आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
चित्रपटाप्रमाणे थरारक दरोडा घालणाऱ्या दरोडेखोरांना पोलिसांनी केले जेरबंद. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ शहरात हिंदी चित्रपट स्पेशल 26ची आठवण करून देणारी धक्कादायक घटना समोर आली होती. आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासवत एका टोळीने जगन्नाथ म्हेत्रे यांच्या गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये घरावरच बनावट धाड टाकत सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड असा कोट्यवधी रुपयांचा ऐवज लुटून पोबारा केला होता. या गंभीर घटनेचा तपास करत स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग LCB आणि कवठेमहांकाळ पोलिसांनी अवघ्या 60 तासाच्या आत तीन आरोपींना अटक करत 1 कोटी 20,000 20 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. अटक करण्यात आलेल्यांमध्ये दीक्षा राष्ट्रपाल भोसले, वय 25, राहणार चिंचवड, पुणे, पार्थ महेश मोहिते, राहणार वय 25, राहणार मंगळवार पेठ, कोल्हापूर आणि साई दीपक मोहिते, वय 23, राहणार पाचगाव, कोल्हापूर यांचा समावेश आहे. दरम्यान या गुन्ह्यातील महेश रघुनाथ शिंदे, राहणार जयसिंगपूर, अक्षय लोहार, राहणार संकेश्वर, कर्नाटक, शकील पटेल, राहणार गडहिंग्लज आणि आदित्य मोरे, राहणार रुकडी हे चार आरोपी अजूनही फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. डॉक्टर म्हेत्रे यांच्या तक्रारीनुसार तीन पुरुष, एक महिला हॉस्पिटलमध्ये शिरले होते. आरोपींनी हॉस्पिटलमधील CCTV DVR पळवून नेल्यामुळे तपासात मोठी अडचण निर्माण झाली होती. मात्र पोलिसांनी रेखाचित्राच्या आधारे संशयितांची ओळख पटवून पुणे, कोल्हापूर, हातकणंगले, सोलापूर, मुंबई आणि कर्नाटकमध्ये शोधमोहीम राबवत तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने या गुन्ह्याचा यशस्वी उलगडा केला. ही कारवाई पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर आणि उपविभागीय अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या मोहिमेत LCBचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्योतिराम पाटील, API Dattatray Kolekar, PSI Vinayak Masale, PSI Vaibhav Patil, police Naik Nagesh Mhasal, police constable Siddharam Kumbhar, Abhijit Kasar व शीतल जाधव यांच्या पथकाने मोलाची भूमिका बजावली. संपूर्ण तपासाची माहिती गुरुवारी संध्याकाळी 7 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली. सांगली पोलीस दलाने कोणताही ठोस पुरावा नसतानाही केवळ तांत्रिक माहितीच्या आधारे लूट प्रकरणाचा यशस्वी तपास करत पुन्हा एकदा या आपल्या कार्यक्षमतेचा ठसा उमटवला आहे.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.